नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आमच्या घरी संस्कृती दिदीचं लग्न आहे आणि लग्नाच्या अगोदर घाणा बांगड्या सुवासनी असतात. या लग्नाच्या सुवासनीच्या कार्यक्रमांसाठी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता आणि हा स्वयंपाक बनवण्यासाठी सोलापूरवरून खास लेडीज बोलवल्या होत्या. आता पुरणपोळी जी बनवली होती ती आपली रेग्युलर पुरणपोळी न बनवता या स्वयंपाकामध्ये तगडावरची पुरणपोळी बनवलेली, अगदी अप्रतिम अशी पुरणपोळी झालते. यासाठी 5 किलो हरभरा डाळीचं पुरण तयार करून घेतलेलं आणि आटा जो आहे हा तंदूर आटा आणि गव्हाचं पीठ दोन्ही मिक्स करून असा सैलसर आटा तयार केलता. यानंतर 3 किलो बासमती तांदळाचा इथं भात तयार करून घेतला. तर कटाची आमटी ही अशी भरपूर मोठ्या प्रमाणात केली होती. तर ज्या कुणाला पुरणपोळी आवडत नाही यांच्यासाठी मसाला वांग्याची भाजी, 5 किलो मसाला वांग्याची भाजी केलती आणि 5 किलो बटाट्याची भाजी केलती. आता पुरणपोळी म्हटलं की त्याबरोबर कुरडई पापड आलंच, तेही तळून घेतलं होतं आणि 2 पातेल्यात असं 3-3 लिटर मिळून दूध गरम करून घेतलेलं. आता ज्यांना पुरणपोळी आवडत नाही त्यांच्यासाठी बघा इथं चपात्याही तयार करून घेतल्या होत्या. अगदी छान मऊ लुसलुसीत चपात्या या मावशी तयार करत होत्या. त्याच पद्धतीने जेवणाबरोबर अगदी गरमागरम भजीही केलती. आता पुरणपोळी कशी बनवली होती हे आपण डिटेल पाहूया. इथं तंदूर आटा अगदी सैलसर मळला होता, तो हातावर त्यांनी गोल करून घेतला आणि जे तगड आहे त्यावरती असं हाताने पसरून घेतला. आता पुरण बघा अगदी भरपूर असं पुरण त्या पोळीमध्ये घालत आहे. मोठा पुरणाचा उंडा घेतला आणि या कणकेच्या उंड्यावर ठेवून घेतला. अगदी अलगद हाताने त्या उंड्यामध्ये पुरण भरून घेत आहेत. बघा या पद्धतीने पुरण आतमध्ये भरून झालं की व्यवस्थित ते आता उंडा पॅक करून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा व्यवस्थित उंडा पॅक करून घेतला आणि जे तगड आहे त्याला भरपूर असं तेल लावलं आणि आता ही पोळी तगडावरती लाटून घेणार आहे. आणि त्या पोळी पलटी न करता तगड गोल फिरवूनच अगदी मस्त पुरणपोळी लाटत होत्या. 2 मावशी पुरणपोळी करत होत्या. त्यातल्या एका मावशीची बघा इथं पुरणपोळी तयार करूनही झालेली आहे. अगदी गरम गरम सगळ्यांना जेवायला पुरणपोळ्या पटापट करून देत होत्या. बघा या पद्धतीने अगदी मस्त आणि मोठी अशी पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. याच पद्धतीने त्या सगळ्या पुरणपोळ्या अगदी मोठ्या भरपूर पुरण असलेल्या बनवत होत्या. बघा अगदी हलकत हे तगड आहे ते तव्यावर ठेवायचं आणि हलक्या हाताने ते उचलून घ्यायचं. या पद्धतीने अगदी व्यवस्थित टम्म फुगणाऱ्या मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या या मावशींनी बनवलेल्या खूप छान ह्या पुरणपोळ्या होत्या. मी तर पहिल्यांदाच अशी पुरणपोळी खाल्लेली, अप्रतिम होती आणि टेस्ट तर काय पुरणाची विचारायलाच नको. बघा या पद्धतीने अगदी सहज मस्त टम्म फुगणाऱ्या आणि गुबगुबीत मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या बनवल्या आणि गरमागरम सर्वांना पुरणपोळ्या ह्या खायला दिलेल्या आहेत. सगळ्यांना पुरणपोळ्या खूप आवडल्या, अगदी छान मऊ लुसलुशीत होत्या. आणि आपण ज्यावेळेस रेग्युलर पुरणपोळी बनवतो तेव्हा आपण पलटी करतो, मात्र इथं त्या पलटी न करता तगडावर अगदी मस्त पुरणपोळी बनवायच्या आणि गरम गरम भाजून देत होत्या. अशाच पद्धतीने बघा त्या गरम गरम पुरणपोळ्या थोड्या झाल्या की लगेच इकडं देत होत्या. इथं ताटं करून घेतलेली आहेत सुवासिनींसाठी आणि डेकोरेशन तर खूपच सुंदर केलेलं होतं. या पद्धतीने सुवासिनींना ताटं केली आणि 11 ताटं केलेली होती. सर्व सुवासिनींना हळदी कुंकू लावण्यात आलं. त्यानंतर सुवासिनी जेवणाला सुरुवात केलेली आहे. अगदी मस्त सर्वांना जेवण खूप आवडलेलं. या पद्धतीने मस्त असं सुवासिनींचा कार्यक्रम झाला. सगळ्यांना हळदी कुंकू लावून झाल्यानंतर गजरेही घालायला दिले. अगदी 50 ते 60 लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि सर्वांना पुरणपोळी खूप आवडली. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.